MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांचा महाविकास आघाडीच्या कोणत्याच बॅनरवर
उबाठा उमेदवाराला प्रोटोकॉलचा विसर. उद्धव ठाकरेंच्या सभेला काँग्रेस पक्षाचे नाव गायब. वणी शहरातील मैदान येथे 11 नोव्हेंबर रोजी उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा घेण्यात आली.
हे जे उमेदवार आहे
या सभेच्या बॅनरवर काँग्रेस पक्षाचे व स्वर्गवासी खासदार बाळू धानोरकर यांचा फोटो तर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नाव नसल्याने काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून उबाठा गटाच्या उमेदवारांवर नाराजी व्यक्त केली जात असून ही नाराजी 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मतदानातून दाखवली जाणार असल्याचे काँग्रेस पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून बोलले जात आहे.
त्या आमचं मत आहे मिळाली पाहिजे. आहे याबद्दल माहीत आहे.
दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या महाविकास आघाडीच्या कोणत्याच बॅनरवर फोटो दिसत नाहीये, त्या संदर्भात काय सांगाल?
ही महाविकास आघाडीची जी सीट मिळाली, हे जे उमेदवार आहे ते उमेदवारच त्या शिवसेनेच्या आता 2 वर्षापासून काही 1 वर्षापासून आहे, त्यांना या उबाठाच्या शिवसेनेशी काही देणं घेणं नाही असं आमचं मत आहे. आणि काँग्रेसला जी सीट मिळायला पाहिजे होती ते मिळाली नाही. तर बाळूभाऊ धानोरकरचा फोटोचा प्रश्न जो आहे हा त्यांना किती संवेदना याबद्दल हे माहीत नाही, परंतु स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर आमचे खासदार होते आणि त्यांच्या खासदारकीपासून आमच्या काँग्रेसला उजाळा मिळाला होता, परंतु दुर्दैवानं त्यांचं निधन झालं आणि या काँग्रेसची वार्ताहर होत आहे.
काल कलावतीताई बांदोडकर यांनी संजय खाडे यांना समर्थन दिलं आहे आणि प्रचाराला सुरुवात केली आहे. त्या संदर्भात.
कलावती साहेब बांदोडकर.
नाही, आत्ताच पक्षाच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी हे सगळे डोळे खोलून पाहून घ्यावं का. आता तर उमेदवारी भेटली उबाठाच्या उमेदवाराला, जर तो चुकून निवडून आला, निवडून तर येत नाही, पण चुकून जर निवडून आला तर याच्यापेक्षा किती मोठे मोठे अपमान होईल. आमचे स्वर्गीय खासदार बाळूभाऊ धानोरकर, प्रोटोकॉलनुसार त्यांचाही फोटो तिथे नाही आहे त्यांच्या बॅनरवर, म्हणजे किती मोठा अपमान आहे. तर हे अपमान सहन करायची जर कोणाची तयारी असेल तर त्यांनी व्यक्तिगत आपलं मत मांडावं आणि त्यांच्या सहकार्यात राहावं. आमची तर काँग्रेसचे कट्टर समर्थक कार्यकर्ता म्हणून त्यांना हात जोडून नम्र विनंती आहे तर त्यांनी संजूभाऊ खाडेला समर्थन देऊन त्यांच्या निवडून आणण्याच्या प्रयत्नात राहावं.